नमस्कार मित्रांनो, दर शनिवारी या चार गोष्टी करून पहा, शनिदेवांची कृपा नक्कीच होईल, आर्थिक अडचणी होतील दूर. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. शनिवारी शक्यतो बरेच जण शनिदेवांच्या मंदिरात जातात, पूजा करतात, पण योग्य पद्धतीने शनिदेवांची पूजा केल्यास, आपल्याला त्यांचे काही उपाय केल्यास आपल्या घरावरती आणि आपल्यावरती शनिदेवांचा विशेष आशीर्वाद मिळतो. तसेच घरातील आर्थिक परिस्थिती देखील सुधारते. शनिवारी शक्यतो बरेच जण शनिदेवांच्या मंदिरात जातात आणि विधीनुसार त्यांची पूजा करतात, तसेच जीवनात सुख आणि समृद्धीची कामना करतात. त्याचवेळी ज्योतिषशास्त्रात शनिवारी काही खास उपायांचे वर्णन केले आहे, जे जर विधी आणि खऱ्या मनाने केले तर व्यक्तीला जीवनातील दुःखांपासून मुक्तता मिळू शकते, तसेच शनिदोषापासूनही सुटका मिळू शकते. जर तुम्ही शनिवारी हे सोपे उपाय केलेत तर पैशांची कमतरता देखील दूर होते आणि जीवनात सुख समृद्धी येऊ लागते. शनिदेवांना प्रसन्न करण्याचा उपाय. <clears throat> शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी शनिवारी हा एक छोटासा उपाय करून पाहू शकता. सकाळी लवकर उठून स्नान करून आणि शनी मंदिरात जा. तेथे मोहरीच्या तेलाचा दिवा लावा, त्यात दोन लवंगा ठेवा. सूर्यास्ताच्या वेळी पिंपळाच्या झाडाखाली देखील सेम दिवा लावा. असे केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि जीवनातील अनेक संकटांपासून आपल्याला मुक्तता मिळते. असे केल्याने व्यक्तीच्या जीवनात आनंदाचे दार ठोठावण्यास सुरुवात होते. जीवनात यश मिळवण्यासाठीचा उपाय. जर तुम्हाला एकामागून एक अडचणी येत असतील आणि तुमच्या कामात अडथळे येत असतील तर तुम्ही शनिवारी एक छोटासा उपाय करून पाहू शकता. यासाठी या दिवशी शनिदेवांची पूजा करण्यासोबतच मंदिराजवळील गरीब किंवा गरजू व्यक्तीला काळे तीळ, काळे उडीद किंवा मोहरीचे तेल दान करा. असे केल्याने त्या व्यक्तीला शनिदेवांचे विशेष आशीर्वाद मिळू शकतात आणि शनिदोषाचे नकारात्मक नकारात्मक प्रभाव देखील कमी होऊ शकतात. अशा परिस्थितीत तुम्हाला कामातील अडथळ्यांपासून आराम मिळू शकतो आणि जीवनात यशाचे नवीन मार्ग उघडू शकतात. पैसे मिळवण्यासाठीचा उपाय. शनिदेवांना शमी वृक्ष खूप आवडतो. अशा परिस्थितीत जर तुम्हाला पैशांची कमतरता भासत असेल किंवा तुमच्या घराच्या आर्थिक परिस्थितीमुळे त्रास होत असेल तर तुम्ही शनिवारी शमी वृक्षाजवळ एक छोटासा उपाय करू शकता. यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करा आणि विधिपूर्वक शनिदेवांची पूजा करा. तसेच शमी वृक्षाखाली तेलाचा दिवा लावा आणि जीवनात सुख समृद्धीसाठी कामना करा. असे केल्याने व्यक्तीला पैशांच्या समस्येपासून मुक्तता मिळते आणि घरामध्ये आर्थिक परिस्थितीही मजबूत होऊ लागते. दर शनिवारी हा उपाय केल्याने शनिदेवांचे विशेष आशीर्वाद मिळतात. जीवनातून गरिबी दूर करण्यासाठीचा उपाय. शनिवारी शनिदेवांची पूजा करण्यासोबतच शनी चालिसा देखील वाचावी. असे केल्याने व्यक्तीच्या जीवनातून गरिबी दूर होते आणि जीवनात सकारात्मकता येते. असे मानले जाते की शांत मनाने शनी चालिसा पठण केल्याने व्यक्तीच्या इच्छा पूर्ण होतात आणि घरात नेहमी सुख समृद्धी राहते. त्यासाठी दर शनिवारी शनी चालिसाचे पठण करावे.
आपल्या सर्वांवरती शनिदेवांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहू. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.